मित्रांनो, हे पहा फवारणी, आज फवारणी चालू केलेली. फवारणीचा आज दुसरा दिवस आहे मित्रांनो. आणि हे पहा दोन्ही टाक्या भरल्यात, ही पण भरली आणि ते भरून टोपण लावलं तिचं. हे पहा आज पाणी काय इथं नाही, विहिरीचं शेंदू नाही. विहिरीचं शेणताना पाणी पण मी तुम्हाला दुसऱ्या वेळेस दाखवतो आता दुसऱ्या टाक्या भरीत. आणि आणि हे आमचा महादुई हे काय म्हणतोय, इथं जवळच मोसंब्याचा बाग आहे, मोसंबी खाल्ल्याशी मी टाकीच उचलत नाही आता. तर चला आता काय त्याला ते मोसंबी खायचीच म्हणल्यावर खाऊन द्या, काय पाच दहा मिनटं आपला कामाचा घोटाळा होईल. पण ते काय हेच व्हाय नाही, ऐका नाहीच माझं बी. ती म्हणतो ताजी ताजीच मोसंबी खायची. ए बघ पटकन चांगली बी घे पण, चल पटकन पाण्या पावसाचा.
या मोसंबी खायला.
गोड लागतं का पण?
पुढे सोडली नाही, सोडली नाही अजून.
गोड लागायच्यात, कारण मी या दोन तीन दिवसाच्या अगोदरच एक मोसंब्याचा व्हिडिओ टाकला होता, मस्त गोड लागा लागात्यात. आता ह्याचं पण मन चाललंय खायना खाण्याचं, कारण आतापर्यंत खायलाच येत नव्हती मोसंबी, म्हणजे चांगल्या नव्हत्या आतापर्यंत. डासाने आणलेली आहे ती, डासाने आणलेली, एवढीशी पिकत असते का ती.
नाही.
चल काय पटपट, हे बघ आबळ किती आलं इकून, हे बघ आवरला पाहिजे फवारा.
गोड.
आली न लागली न गोड मस्त.
हम्म.
हम्म. तर हे पहा मित्रांनो, आपण त्या दिवशी जे व्हिडिओ केलता तो तिकडं खालच्या शेताकडं, तिकडं पण एक मोसंबीचा बाग आहे. आणि आज इकडे एक घरच्या शेताकडे तिकडे बाहेर वर, तर इकडं पण एक मोसंबीचा बाग आहे. हे पण हे पहा मित्रांनो, ह्याला पण अशा भरपूर मोसंबी आलेल्या आहेत. चांगली लागते का रे?
नंबर एक.
एकदम गोड. आणि ते डोळे खाऊन जाके तू
गोड आहे म्हणून.
<laughs> आंबट लागलं काय मग?
हे थोडा आंबट लागली.
थोडं आंबट लागत आहे, पण चांगली बघून घेतली नाही वाटतं,
मग तुला चुकलं नाही.
तरी गोडी लागल्यात त्या मस्त होणी. तर चला मित्रांनो, हे पहा इकडचं लोकेशन आजचं इकडं असं आहे. आता दाखवतो फवारा हाणताना डायरेक्ट. हे पहा इथं एक विहीर आहे कड्यानं बांधलेली. इथं का आज ता समज आपल्याला इथं पाणी नाही पाईपलाईनचं घ्यायला, पाणी पण बरंच खोल आहे, बरंच खोल म्हणजे तीन चार परस खालून काढावं लागतं मित्रांनो पाणी बकेटाने.
पाणी.
तर चला दाखवतो फवारा हाणताना.
मित्रांनो, केली फवारणी चालू आहे, चलना करणं चालू आहे बाबा. आभाळ आलंय. हे नुसतं हे बाहेरचा गडी म्हणल्यावर काय नुसतं बसायचंच बघत येत राव. शेतकऱ्याला शेतकऱ्याला काय परवडून देत नाही ते.
ए बाबा
हे रोजाने आणलेला मित्रांनो, याला सहाशे रुपये रोज आहे, पण हे पा माझ्यापेक्षा मागं मागं चलतंय. आता उगं मी व्हिडिओ काढायचा म्हणून थोडंसं पाठीमागं राहिलोय, पण ते काय बळच बळच ओढावं लागत आहे त्याला. एक तर पहिल्यांदा म्हणलं मोसंबी खायची, तर म्हणलं खाय बाबा, मोसंबी खाल्ली. तर हे पहा मित्रांनो, असं चालतच नाही ते पुढं. तर हे पहा मित्रांनो, हे कापूस कसा आहे काय ते कमेंट करून सांगा मित्रांनो. पहा असं किती मस्त म्हणे कापूस आहे,
संपली.
वारं पण भरपूर आहे. तर चला मित्रांनो, आता इथं आले आवरत. हे पहा, या लिंबापर्यंत जायचं आहे आम्हाला फवारणी करत करत. परत तिकडं वर एकाचा एका शेतात राहिले. आज तर फायनल होईन वाटतं फवारणी. तर चला दाखवतो तिकडे वर गेल्यावर पण. हे पहा मित्रांनो, आता कपाशीला आहे ना माल सेट व्हायला लागलाय. हे पहा, हे पात आहे, ह्याच्यामधून आपल्याला दोडी बनवती आणि दोडीमधून कापूस निघतोय. असं हे प्रत्येक झाडाला आता पातं धरायला लागले. हे पहा, हे पहा, ह्या पण झाडाला किती पात आहेत. इथं हे दोन आहेत, इथं हे एक आहे आणि इकडे एक. म्हणजे अशा लहानच झाड आहे पण याला चार पात आहेत. तर चला मित्रांनो, आता आपल्या कपाशीला माल पण सेट व्हायला लागलाय. दोडी बनल्यानंतर बनायच्या टायमाला तर मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ घेऊन दाखवणारच आहे माल सेट होण्याचा. पहा मित्रांनो, आज आमच्याकडं असं पाणी शेंदून काढावं लागत आहे आम्हाला. आज आज काय पाणी आहे तर नाही पहा मित्रांनो, आणि माधुलाच पाणी काढायला लावलोय मी. पहा, विहिरीतून पाणी पण भरपूर खोल आहे. तर चला मित्रांनो, आज अशी परेशानी आमची पाण्याची.
मोसंबीच्या बागात फवारे पाहिजे होते, मोसंबीच्या बागात.
मोगा मोसंबी खाल्ल्यामुळं तर त्रासच चालू आहे आता. येऊ आज दिवसभर बस पाणी शेंदत आता.
तर चला घेतो फवारून पटकन, पाण्या पावसाचा टाईम झालेला आहे, कारण आबाळ पण असं रोजचं ढिलं पडणार, रोज पाऊस येतोयच. ते
पहा मित्रांनो, बघा पाणी शेंदा सुरू, लास्ट टाकी राहिली, आज फवारणी होणार आहे. बघा हिर
शेताचं किती अवघड आहे
शिंदी तुझी लिंबा म्हणून छत्रभाऊची हिर आहे, छत्रभाऊ.
विहीर.
हं.
तर हे पहा मित्रांनो, फवारा हाना झाला आता. हे आलाय तिकडून बकेट ते औषध ते शिल्लक राहिलेले घेऊन. चला आता जायचंय, जेवण करायचंय. <laughs> भूक लागली होय,
सकाळपासून भाकरीचा पत्ता नाही.
भूक लागलेली बाबा, लई चार वाजलेत. पावसामुळं घेतलं पटकन आवरून. काय तर हे पहा मित्रांनो, आलो होतो आता इकडे खाली जेवायला. हे पहा डबे ते खोलले, भाजी पालक भाजी, तुझी का रे तुझी शेपूची.
शिबू.
तर या मित्रांनो जेवायला, करतो जेवण, नंतर बैल ते सोडतो, बैलांना पण आता चारायचंय. तर चला. तर हे पहा मित्रांनो, जेवण झाले, तर जेवण ते करून व्यवस्थित मस्त आराम चाललाय. आता थोड्या वेळ बसतो. तर महादू गेला पाणी आणायला, पाणी संपलं होतं. तर तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये.